एसटी आरक्षणासाठी धनगर समाजाचा माजलगावात मोर्चा, मोटारसायकल रॅलीसह एक तास रास्ता रोको. सकल धनगर समाज अनुसूचित जाती म्हणजेच एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी माजलगाव तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने माजलगावात अभूतपूर्व असा मोर्चा मोटरसायकल रॅलीसह राष्ट्रीय महामार्ग कल्याण विशाखापट्टणम परभणी फाटा येथे 12 ते 1च्या दरम्यान तासभर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. राज्यातील धनगर समाजाचा अनुसूचित जमाती म्हणजेच एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी मागील 50 वर्षापासून लोकशाही मार्गाने विविध आंदोलने केली आहेत, परंतु शासन या आंदोलनाची दखल घेत नसल्याचा आरोप यावेळी धनगर समाजाने केला आहे.
प्रश्न मिटू असं राज्यकर्त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं. पहिली कॅबिनेट गेली, अशा अनेक कॅबिनेट गेल्या, परंतु आपल्या प्रश्नाकडे या राज्यकर्त्यांनी फक्त सत्ता भोगण्यासाठी उपयोग केलेला आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एसटी आरक्षणासाठी पंढरपूर येथे आपले समाज बांधव आज 13 9 तारखेपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. असे अनेक लातूरला या ठिकाणी चंद्रकांतरावजी हजारे उपोषणाला बसले आहेत. असे समाज बांधव आपले अनेक या प्रश्नावर विविध माध्यमातून आंदोलन करीत आलेले आहेत आणि आपणही या प्रश्नावर गेल्या अनेक वर्षापासून मोर्चे असतील, रस्ता रोको असतील, असे वेगवेगळे आंदोलन आपणही करीत आहोत. परंतु मित्रांनो, आपल्याला न्यायालयीन आणि रस्त्याची लढाई लढण्यासाठी एक संघ राहावा लागणार आहे. आपले मतभेद काय असेल ते बाजूला ठेवले पाहिजेत आणि येणाऱ्या काळामध्ये
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुण्यश्लोक.